भक्त पुंडलिकाची कथा भक्त पुंडलिक आणि स्त्री विठ्ठल कथा एकदा पुंडलिक नावाचा तरुण काशीच्या प्रवासाला निघाला होता तो जंगलातून जात असताना त्याचा रस्ता चुकला तेव्हा त्याला वाट्यावर एक आश्रम दिसला ते आश्रम एका कुकुटस्वामीचे होते आश्रमात पोहोचल्यानंतर पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला तेव्हा ऋषीने सांगितले की आजपर्यंत ते कधीही काशीला गेले नाहीत आणि त्यामुळे त्यांना मार्गही माहीत नाही हे ऐकून पुंडलिक ऋषींची खिल्ली उडवत म्हणाला तुम्ही कसले ऋषी आहात जे स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीलाही गेले नाही कुकुटच ऋषींची खिल्ले उडून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला पुंडलिक आश्रमापासून थोड्याच अंतरावर गेला असताना त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला आवाज कुठून येत होता हे इकडे तिकडे बघितल्यावर त्याला कळले की आवाज आश्रमातूनच येत आहे आश्रमात एकही बाई नव्हती म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला तेव्हा तो आश्रमात पोहोचला तेव्हा त्याला दिसले की तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहेत जेव्हा त्याने त्यांना विचारले तेव्हा त्याला कळले की त्या तीन स्त्रिया आई गंगा आई सरस्वती आणि आई यमुना आहेत पुंडलिक आश्चर्याने स्तब्ध झाला काशीचे दर्शन सोडा तेथे जाण्याचा मार्गही माहीत नसणाऱ्या ऋषींच्या आश्रमाचे पावित्र्य हे तिघे कसे राखत आहेत तेव्हा आई गंगा यमुना आणि सरस्वती यांनी त्याला सांगितले की मनात पवित्रता आणि पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावेत हे आवश्यक नाही कुकुट ऋषीच्या ऋषींनी आपल्या जीवनात पवित्र चित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे आणि म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढीही योग्यता प्राप्त झाली आहे पुंडलिक आपल्या वृद्ध आई सोडून काशीसाठी निघाला होता यामुळे त्याचे डोळे उघडे उघडले कारण त्याने आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती आणि स्वत मोक्षासाठी भटकत होता तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने त्याच्या पालकांना काशीत आणले या घटनेनंतर पुंडलिकाचं आयुष्यच बदलून गेलं आता त्यांचा जीव आईवडिलांच्या सेवेत जात असे पुंडलिकाची पितृभक्ती इतकी अमर्यादित होती की एकदा भगवान श्रीकृष्णालाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेला पाहून त्याला खूप आनंद झाला पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही त्याने आपल्या जवळ पडलेली एकवीट देवाला उभं राहण्यासाठी दिली आणि तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत लीन झाला होता आईवडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णांसमोर गेला आणि त्यांच्याकडे क्षमा मागितली त्यांची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले पुंडलिक म्हणाला देव स्वत माझी परीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू पण भगवान श्रीकृष्णांनी आग्रह केला तेव्हा पुंडलिक म्हणाले की तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे निवास करण्यास राजे झाले आणि ती जागा म्हणजे पंढरपूर आणि विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले विठोबाचा अर्थ विठेवरी उभा देव असाही आहे पंढरपुरात असलेली विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे ती कोणत्याही शिल्पकाराने कोरलेली नसून ती अस्तित्वातच त्याच आकारात आलेली आहे वरील माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद